नमस्कार मंडळी, मी तृप्ती, Shubham Rotey या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर आजचा टॉपिक आहे दिवाळी पाडव्याला पतीच्या उशीखाली ठेवा ही एक वस्तू आणि पहा चमत्कार. तुमच्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी म्हणजे दिव्यांचा उत्सव, आनंदाचा उत्सव आणि नात्यांचा उत्सव. या दिवाळीत पाडवा हा सण पती पत्नीच्या अतूट नात्याचं प्रतीक आहे. आज मी तुम्हाला पाडव्याच्या रात्री एक असा उपाय सांगणार आहे ज्यामुळे तुमच्या संसारात प्रेम, समृद्धी आणि आनंद भरून राहील. हा एक छोटासा उपाय आहे, पण त्याचे परिणाम खूप मोठे आहेत. चला तर मग जाणून घेऊया काय आहे तो उपाय. तर मंडळी, पाडव्याच्या रात्री आपल्या पतीच्या उशीखाली कोणती वस्तू ठेवायची आहे हे जाणून घेण्याआधी आपण पाडव्याचे महत्त्व थोडक्यात समजून घेऊया. पाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा केली जाते आणि नवीन कार्याची सुरुवात केली जाते. पती पत्नीसाठी हा दिवस खूप खास असतो. आता आपण त्या खास वस्तूवर येऊया. ती वस्तू दुसरी तिसरी कोणतीही नसून एक लहान चांदीचा शिक्का किंवा चांदीचे नाणे आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकले, एक छोटा चांदीचा शिक्का. आता हा शिक्का का आणि कसा ठेवायचा हे मी तुम्हाला सविस्तर सांगते. नंबर एक, स्वच्छता आणि पावित्र्य. सर्वप्रथम तो चांदीचा शिक्का गंगाजलाने किंवा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. त्यानंतर त्याला कुंकू आणि अक्षदा लावून पूजा करा. लक्ष्मी मातेचे स्मरण करा आणि तुमच्या वैवाहिक जीवनात सुख समृद्धी येवो अशी प्रार्थना करा. नंबर दोन, ठेवण्याची वेळ. पाडव्याच्या रात्री जेव्हा तुमचे पती झोपतील आणि त्यांना यांची कल्पना नसेल तेव्हा हा चांदीचा शिक्का त्यांच्या उशीखाली ठेवा. नंबर तीन, दुसऱ्या दिवशी काय कराल? दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुमचे पती उठतील तेव्हा तुम्ही तो शिक्का त्यांच्या उशीखालून काढून घ्या. त्यानंतर तो शिक्का एका लाल रंगाच्या वस्त्रात गुंडाळून तुमच्या घरातील तिजोरीत किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता तिथे ठेवा. आता तुम्हाला वाटेल की केवळ एक चांदीचा शिक्का ठेवल्याने काय होईल, तर यामागे काही धार्मिक आणि ज्योतिषीय मान्यता आहे. चांदीचा संबंध चंद्राशी असतो, जो मन आणि शांतीचा कारक आहे. यामुळे पती पत्नीमध्ये सामंजस्य वाढते. धन आणि समृद्धी. चांदीला धनाची देवता लक्ष्मी मातेशी संबंधित मानले जाते. तिजोरीत ठेवल्याने घरात धनधान्याची वाढ होते. सकारात्मक ऊर्जा. पतीच्या उशीखाली ठेवल्याने त्यांच्या मनात सकारात्मक ऊर्जा संचारते आणि त्यांचे आरोग्य चांगले राहते. तसेच तुमच्या नात्यातील गोडवा वाढतो. तर मंडळी, हा होता दिवाळी पाडव्याच्या रात्री पतीच्या उशीखाली ठेवण्याचा एक साधा पण प्रभावी उपाय. श्रद्धा आणि विश्वासाने केलेला कोणताही उपाय निश्चितच फळ देतो. या दिवाळीत हा उपाय नक्की करून पहा आणि तुमच्या आयुष्यात येणारे सकारात्मक बदल अनुभवा. चला तर मग मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा. जर तुम्ही आमचा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.